तर नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार Devendra Fadnavis हे शिवतीर्थावरतीच आहेत. मागच्या अर्ध्या तासापासून Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या चर्चेला महत्त्व प्राप्त झालंय. अचानक मुख्यमंत्री राज ठाकरेंच्या भेटीला गेल्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यामध्ये जवळपास अर्ध्या तासापासून चर्चा सुरू आहे. Devendra Fadnavis हे अजूनही शिवतीर्थावरती आहेत. जवळपास अर्ध्या तासापासून ही चर्चा सुरू असल्याचं समजतं आहे. जरी भाजपाचे नेता आणि भाजपाकडून आणि मनसेकडून ही वैयक्तिक भेट असली असल्याचं म्हटलं जात आहे, तरी सुद्धा अचानक मुख्यमंत्री Raj Thackeray यांनी यांच्या भेटीला गेल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यामध्ये जवळपास अर्ध्या तासापासून चर्चा सुरू आहे. Devendra Fadnavis हे अद्यापही शिवतीर्थावरतीच आहेत. नेमकी कोणत्या विषयासंदर्भात या भेटीमध्ये चर्चा होते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, माझा आवाज येतोय आपल्याला?
येतोय येतोय बोला.
जी मनोज, अजूनही मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे त्याच ठिकाणी आहे. आता जवळपास अर्धा तास होत आलाय, अजूनही त्यांच्यामध्ये चर्चा सुरू असल्याचं समजतंय. काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अर्धा तास झालेला आहे, अर्धा तासपेक्षा जास्त झालेला आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी Raj Thackeray आणि मनसे अध्यक्ष मनसे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे आणि आपण बघितलं आता आपण Raj Thackeray यांच्या निवासस्थानाबाहेर आहे आणि या ठिकाणी या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. आपण बघितलं या ठिकाणी जेव्हा मुख्यमंत्री आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी संदीप देशपांडे आपण बघितलं तर या या ठिकाणी मनसे अध्यक्ष संदीप देशपांडे होते, तसंच आपण बघितलं तर त्यांचे अधिक नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. त्यानंतर आता या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. या दोघांमध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि कुठेतरी भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आपण बघितलं तर अमित ठाकरे यांना पुन्हा एकदा सक्रिय करण्यासाठी यामध्ये चर्चा देखील सुरू अशी माहिती मिळत आहे. कारण की आपण बघितलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये पराभूत हा मनसेचा झालेला होता, एकही आमदार त्यांचा निवडून नाही आलेला होता आणि या ठिकाणी पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि त्यामध्ये पुन्हा एकदा भरारी घेण्यासाठी आपण मनसेकडे देखील मेळावे घेतले जात आहेत आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे देखील कार्यकर्त्यांसोबत.
जी जी अगदीच मनोज, मी काही वेळानंतर पुन्हा एकदा तुमच्याशी जोडली जाईनच.
तर आपल्यासोबत बोलण्यासाठी म्हणून मनीषा कायंदे जोडल्या गेलेल्या आहेत. मनीषाजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय येतोय.
जी जी. अचानक मुख्यमंत्री राज ठाकरे यांच्या भेटीला गेल्यामुळे एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे आता महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहे आणि त्या दृष्टीने ही भेट आहे का असा सवाल उपस्थित होतोय. आपली प्रतिक्रिया?
मुळात म्हणजे मला असं वाटतं की या त्यांच्या भेटी नेहमीच होत असतात. प्रत्येक काहीतरी नवीन निवडणुका आल्या की अशा प्रकारच्या भेटी होतात. आता प्रत्येक पक्षाची ताकद किती आहे कोणाला माहिती आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा कसा फज्जा उडाला तेही आपण पाहिलेलं आहे.
जी,
आणि त्यामुळे आणि या मुळात या बैठकीचा आपल्याला एजेंडा माहिती नाही किंवा कशावर चर्चा होणार माहिती नाही, त्यामुळे विनाकारण त्याच्यावरून आपण काहीतरी अंदाज बांधणं चुकीचं आहे. ज्या ज्या काही घटना होतील त्या जेव्हा घडतील तेव्हा आम्ही त्यावर भाष्य करू.
अगदीच अगदीच. मात्र एकंदरच जर परिस्थिती पाहिली तरी तरी सुद्धा मनसे ही महायुतीला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जवळ करेल का एकटी एकला चलो चलोरेची भूमिका घेईल, आपल्याला काय वाटतं?
मनसेच्या बाबतीत काही बोलणं कठीण आहे, कारण त्यांच्या भूमिका या प्रत्येक महिन्यात बदलत असतात, प्रत्येक दोन तीन महिन्यात बदलत असतात, प्रत्येक निवडणुकीत बदलत असतात.
जी,
त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यामध्ये मला काही वाटत नाही की त्यात काही कमेंट करण्यासारखं आहे.
अगदीच. धन्यवाद मनीषाजी दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर जवळपास अर्ध्या तासापासून ही चर्चा सुरू आहे आणि नुकत्याच आपल्यासोबत विधान परिषद आमदार मनीषा कायंदे ह्या जोडल्या गेल्या होत्या आणि त्यांच्यानुसार आत्ता या संदर्भात बोलणं योग्य ठरणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडे जातोय. तर मनोज, नुकतंच आपण मनीषा कायदे कायंदे यांच्याशी बोललो आहे, मात्र कोणीच भाजपा नेता म्हणावा किंवा मनसे नेता या भेटी संदर्भात कोणतंही भाष्य करायला बघत नाहीये, स्पष्टीकरण देत नाहीये. सगळ्यांचं तेच म्हणणं आहे की वैयक्तिक भेट असू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. मनोज
नक्कीच नक्कीच आपण बघितलं तर कोणीही नेता या ठिकाणी या भेटीवरती भाष्य करायला तयार नसेल, कारण की आपण
मनोज मी काही मिनिटांसाठी थांबवते आपल्याला. आपल्यासोबत Uddhav Thackeray गटाच्या सुषमा अंधारे जोडले गेलेले आहेत. नमस्कार सुषमाजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, बोला.
जी जी. नुकतेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे शिवतीर्थवरती पोहोचलेले आहेत राज ठाकरे यांच्या भेटीसाठी. या भेटी संदर्भात बरेच बोललं जात आहे, महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्या दृष्टीने या भेटीला महत्व आहे का असंही बोललं जात आहे. आपली प्रतिक्रिया काय?
राज ठाकरेंचा पॉलिटिकल रिलेव्हन्स आता संपत चाललेला आहे. त्यामुळे राज ठाकरे कुणाला भेटायला जातात किंवा कोण त्यांना भेटायला जातं याने महाराष्ट्राच्या राजकारणात कसलीही उलथापालथ होत नाही, कुणीही चर्चा करत नाही आणि कुणाला त्याने काही फरकही पडत नाही. राज ठाकरेंच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिकांनी महाराष्ट्रच काय महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या सुद्धा मनात सातत्याने जी गोंधळाची स्थिती होती तीही आता संपलेली आहे.
जी
त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की राज ठाकरेंच्या या सगळ्या भूमिका त्यांच्यासाठी यूज टू झालेल्या आहेत. त्यामुळे एरवी सातत्याने भाजपाच्या विरोधात भूमिका घेणारे Raj Thackeray ऐन निवडणुकीच्या काळात थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये वळून पुन्हा प्रे प्रो BJP च्या भूमिका त्यांच्या होतात. त्यामुळे काही फरक पडत नाही त्यांना कोण भेटायला गेलं आणि कोण नाही गेलं.
अगदीच. मात्र तुमच्या याच वक्तव्याच्या अनुषंगाने एक प्रश्न की लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीसोबत जाणं पसंत केलं होतं, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली होती आणि आता सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत त्यांनी अद्यापही काही भाष्य केलेलं नाहीये. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या संदर्भात एका मुलाखतीमध्ये बोलले होते की पुढे जाऊन काही निवडणुका आल्या तर आपण मनसेला सोबत घेण्याचा विचार करू, असं त्यांचं एक वक्तव्य होतं. सुषमाजी.
या सगळ्यांमध्ये मला अवस्था केविलवाणी वाटते ती Devendra Fadnavis आंची. लोकसभेला एकही उमेदवार न लढवलेला पक्ष, विधानसभेला ज्याचे शून्य आमदार निवडून आले, ज्यांना स्वतःचा मुलगा अमित ठाकरेंना निवडून आणता आलं नाही आणि त्यांची मदत स्थानिक स्वराज्य संस्थांना जर भाजपाला घ्यावी लागत असेल तर निश्चितपणे या गोष्टीवर शिक्कामोर्तब होतं की भाजपाने मिळवलेला विजय हा ईव्हीएम मधून मिळवलेला विजय आहे.
जी
भाजपाकडे स्वतःची इतकी ताकद, इतकी कुवत नाहीये की भाजपा स्वतः एकटी स्थानिक स्वराज्य संस्थांची तयारी करू शकेल.
जी जी
भलेही अमित शहांपासून ते अगदी शेलारांपर्यंत कितीही लोकांनी, अगदी राणेंपर्यंत कितीही जणांनी म्हटलं की नाही आपण एकट्याच्या बलबुत्यावर निवडणुका लढू, तरी सुद्धा यांची ती कुवत नाही, हिंमत नाही, क्षमता नाही की त्यांनी एकट्याने निवडणुका लढवाव्यात.
जी
ही किती वाईट अवस्था आहे त्यांच्यावर की इच्छा नसताना सुद्धा त्यांना कधी Eknath शिंदेची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न करावे लागतात तर कधी राज ठाकरेंचे उंबरे झिजवावे लागतात.
जी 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 अगदीच. धन्यवाद सुषमाजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत भाजपा प्रवक्ता अजित चव्हाण हे जोडले गेलेले आहेत. अजितजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
येतोय.
जी नमस्कार. आत्ताच नुकतीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली आहे, त्यांच्या दरम्यान चर्चा आहे आणि या संदर्भात आम्ही बातचीत करतोय. नुकतंच सुषमा अंधारे बोलत होत्या. सुषमा अंधारेंचं एक वक्तव्य असं आहे की भाजपाला इतर पक्षांची मदत घ्यावी लागते, याचा अर्थ ते एकटे निवडणुका लढवू शकत नाहीत, असं त्यांचं एक वक्तव्य समोर आलेलं आहे. आपली प्रतिक्रिया?
मी सुषमा अंधारेंना ऐकत होतो आणि ते ऐकत असताना मला खूप हसायला येत होतं. आपली ताकद काय, आपली कुवत काय, आपल्या पक्षाचा जीव केवढा, आपल्या पक्षामध्ये चाललंय काय, या सगळ्यावरती अंतर्मुख होण्याची वेळ असताना भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वावरती अशा शेलक्या शब्दात टीका करून उबाठाचे संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, ज्यांची राजकीय कुवत नाहीये, सूर्यावरती थुंकण्याचा हा प्रकार आहे. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणाला एक खूप मोठी परंपरा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर विरोधी पक्षातले असतील किंवा कुठलेही नेते असतील, नेमकं कारण काय हे कोणाला माहिती आहे का की आदरणीय देवेंद्रजी राज ठाकरेंच्या भेटीला का गेले?
हम्म.
जर आपल्याला या विषयामधलं काही कळत नसेल तर बोलू नये असा साधारणतः संकेत आहे. परंतु उबाठाचं आता काय म्हणजे सगळंच त्यांनी खुंटीला टांगून ठेवलंय असं मला दिसतं. खूप मोठ्या नेत्यांबद्दल बोलताना निदान आपण सार्वजनिक ठिकाणी बोलण्याचे जे संकेत आहेत ते पाळले पाहिजे. पण दुर्दैवानं उबाठाच्या सर्वच प्रवक्त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची एकूणच पातळी कशी खालवता येईल हेच पाहिलेलं आहे. आणि मला असं वाटतं इतकं विखारी, इतकं वाईट आणि आपली स्थिती काय आहे हे माहिती असताना, म्हणजे तुम्ही दिल्लीमध्ये तुमचा एक उमेदवार उभा करू शकलेला नव्हता आणि तुम्ही भारतीय जनता पक्षाबद्दल बोलता. काय देशामधलं चित्र आहे आज, काय देशामधली परिस्थिती आहे? मला असं वाटतं की राज ठाकरेजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, आभाळा एवढ्या नेत्याबद्दल बोलताना आम्ही कधीही कधीही कुठल्याही पक्षाच्या शीर्षस्थ नेत्याबद्दल बोलताना आम्ही निदान संकेत पाळतो.
जी जी
तेवढेही संकेत जर यांच्याकडे नसतील तर आपली अक्कल यांनी आपल्याकडे ठेवावी, ती पाजळू नये.
जी जी
नेमकं भेटीचं कारण काय हे माहिती नसताना अशा पद्धतीनं बोलघेवडेपणा करणं आणि पातळी सोडून बोलणं योग्य नाही. मला असं वाटतं यांनी आपली अक्कल आपल्याकडे ठेवावी.
जी अगदीच. धन्यवाद अजितजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर हे जोडले गेलेले आहेत. मनोज, नेमकं काय वातावरण आहे सध्या तिथलं?
नक्कीच आपण बघितलं अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि आपण बघितलं दोघांमध्ये अद्यापही चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अद्यापही आपण बघितलं Raj Thackeray यांच्या निवासस्थानी शिव.
मनोज, काही वेळाने मी पुन्हा तुमच्याशी जोडली जाईन. तूर्तास धन्यवाद.